तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळचा व्हिडिओ आहे आणि हा आपला पहिलाच व्लॉग आहे नवीन वर्षातला. चला तर मग पाहूया आज आपल्याला काय काय पाहायला भेटते, सकाळचं वातावरण कसं असते. खरं पाहायला गेलं तर खेड्यामध्ये जे वातावरण आपल्याला पाहायला भेटते तसं वातावरण तुम्हाला सिटीमध्ये पाहायला भेटत नाही, कारण की खेड्यातलं वातावरण हे काहीतरी वेगळंच असतं आणि सिटीमधलं वातावरण काहीतरी वेगळंच असतं. यामधला फरक म्हणजे खेड्यातलं वातावरण एकदम असं नॅचरल आणि तुम्हाला असं करमणारं, म्हणजे खेड्यामध्ये जर तुम्ही आला तर एकदम असं तुम्हाला भारी वाटते आणि सिटीमध्ये जर तुम्ही गेलात तर तिथलं वातावरण पाहायला गेलं तर तिथलं वातावरण काहीतरी असं वेगळं, म्हणजे तुम्हाला तिथं राहावंसं वाटत नाही, परंतु खेड्यामध्ये तुम्हाला एकदम असं रमणीय वातावरण तुम्हाला पाहायला भेटते. तर चला मग सकाळ सकाळचं वातावरण आपल्या खेड्यामधलं पाहूया, तुम्हाला कसं वाटते कमेंट करा. आणि हा आपला पहिलाच व्लॉग आहे, आपण इथूनच स्टार्ट केलेला आहे आणि नवीन वर्षातला पहिला आहे, त्यामुळं भावांनो काय करा, जास्तीत जास्त आपल्या या ब्लॉगला लाईक करा आणि आवडल्यास शेअर करा आणि जास्तच आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका बरं का. मग आता आपण आलोय आणि खरं तर आपल्या पाठीमागं पाहताय तुम्ही हे ऊस तोडणं चालू आहे आणि आपण आलो आता. आणि सकाळी सकाळी तुम्हाला माहीत आहे खेड्यामध्ये कसं राहते, सकाळी सकाळी असं जनावरांचं शेणपाणी आपण जेव्हा करतो त्यावेळेस एक असा जाळ म्हणजे शेकोटी म्हणून आपण पाचट काडी कचरा जे आपण झाडल्याच्या नंतर काडी कचरा असतो तो आपण जाळतो, त्याच प्रकारचं पहा या ठिकाणी जाळ पण केलेला आहे. थंडी वगैरे लागत असेल तर थोडं शेकून घ्या. आणि ते पहा तिकडून आपण पाचट पण अवधूत आहे, अवधूत पाचट आणायला गेला शेकोटी करायला. तर अशा प्रकारचं आपलं रमणीय वातावरण राहते या ठिकाणी, अशा प्रकारची जनावरं राहतात. आणि तुम्हाला खरं तर बॅक कॅमेऱ्याने दाखवण्याचा प्रयत्न करतो भावांनो. हा आहे बघा अवधूत, अवधूत बोल. हा अवधूत म्हणते काही लोक बंद कर, मग आपण बंद करू का? नाही नाही, अवधूत बोल, बोल ना काहीतरी, हां काहीतरी बोल. <laughs> तर मित्रांनो अवधूत बोलायला तयार होता, पण थोडंसं नवीन नवीन बोलायचं म्हणलं की कसं थोडंसं वेगळं वाटते, म्हणून अवधूत म्हणला नको नको. तर आता मग आपण पाहूया आणि आपण बॅक कॅमेऱ्याने शूट करून थोडंसं तुम्हाला दाखवतो खेड्यातलं वातावरण आपल्या शेतामधलं कसं राहते. चला मग पाहूया.
मामाश्री, आपली गाय किती लिटर दूध देते बघा? 3 लिटर दूध देते आपली गाय एका टायमाला. वा वा वा. बघा मामाश्री अशा प्रकारे आपले दूध काढणं चालू आहे. दूध काढण्याची पद्धत बघा, एकदम अशी भारी सर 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 काढलं की कॅटली भरली पाहिजे असं दूध काढतात मामाश्री, आहे की नाही मामाश्री? पहा आता हे नेमकं आपण गाईच्या समोर चारा ठेवला, याचं कारण काय आहे? याचं मेन कारण म्हणजे भावांनो तुम्हाला सांगतो, आपण जेव्हा गाईचं दूध काढतो, गाईचं असो म्हशीचं असो, आपण ज्यावेळेस त्याला खाण्यासाठी कोणता एखादा पदार्थ ठेवतो तर त्याचं मन म्हणजे जनावराचं मन त्या खाण्यामध्ये राहते आणि त्यामुळं दुधामध्ये वाढ होण्याची शक्यता राहते. हे एकमेव असं त्याचं कारण आहे. आणि दुसरं कारण काय आहे, जनावराचं लक्ष राहत नाही की आपलं म्हणजे त्याचं दूध आपण काढतोय आणि त्याच्यामुळं असं बिनधास्तपणे कॅटली भरून दूध येते. आणि त्याच्यामुळे मामाश्रीने काय केलेलं आहे, जनावराला खाण्यासाठी आपली ढेप ठेवलेली आहे. दुसरे मामाश्री इकडून आले, मामाश्री शेतामध्ये गेलते, काम करून आले. मामाश्रीला लई थंडी लागू लागली काय की मामाश्री आली शेकोटी जवळ शेकायला. ये पा मामाश्री आपली. मामाश्री बोला बरं काहीतरी, काहीतरी बोला की मामाश्री, बोला की.
अरे हिवा रे, अरे हिवा रे बाबा.
अरे बाबा, मामाश्रीला लई थंडी लागू लागली म्हणून मामाश्री बोलायला तयार नाहीत. मामाश्री कुठे चालले? ओ मामाश्री इकडे या, इकडे या, दोन शब्द बोला की. या या या. तसं तर भावांनो आपण लई चांगलं दिसतो बरं, आंघोळ फिंगोळ केलं नाही म्हणून थोडंसं खराब दिसू लागलो असेल. लाईक करा, तर लाईक केल्यानं अजून चांगला आपण दिसतो. हे बघा अवधूत असा शेकोटी जवळ बसला. मामाश्री जवळ जाऊया आपण. मामाश्री घाईमध्ये दिसाले पण आपल्याला बोलतात की नाही माहित नाही. मामाश्री बोला बरं, काय चालू आहे तुमचं?
हा, काय चालू?
काहीतरी सांगा की आपल्या शेतकरी बांधवाला, सांगा की काय ऊस तुमचा गेला की नाही?
आता काय सांगावं, तोरण झाली, गेला नाही ना, तोरण झाली की तोरण झाली.
इकडे इकडे बघून बोला की. ऊस तोडणं गेले का?
हा, आता काय करायचं?
मग काय करायचं आता? आता ऊस जायला गेला ना आपण काय करावं असं का?
आता काय तेच आता काय करावं?
तर मामाश्रीचं म्हणणं आहे, मामाश्री एकदम असं तुम्हाला माहित आहे कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं ऊस जायला तयार नाही. मामाश्री कदरून म्हणाले आता पाणी देऊन सोडून द्यावा. काय करावं मग आता? एवढी आपण रात्रंदिवस मरमर केली, आता ऊस जायला तयार नाही, काय करावं? ऊस वाळून चला, मग काय करावं? आता हे जे ऊस तोडणं चालू आहे ते आपल्या गावातल्याच माणसाने म्हणजे एकत्र माणसाने तोडायला सुरुवात केली. आता गावातली माणसं किती पुरणार आहेत ऊस तोडायला? एवढा मोठा ऊस आहे, मग काय करायचं?
काहीच करत नाही आता.
आता तुम्ही कुठून आले मामाश्री?
तिथून आलो वावरातून.
गावातून आले, ऊस बघूनच आले समजा.
हां,
आता कशी अवस्था आहे ऊसाची
आता वाळायला आता शेंडी शेंडी.
बघा. आता काय करावं, ऊसाचे शेंडे हिरवे पाहायला भेटतात पण आता ते पण वाळून चाललेत. मामाश्रीचं असं म्हणणं आहे.
बरं, येऊ का मग?
जाता मामाश्री एकदा बाय बाय करा की मामाश्री. हा, तर आता मामाश्री कॅटली भरली की नाही?
हा? असं का? आता मामाश्रीने दूध काढलं आपण. आता मामाश्रीने दूध काढलं आणि गायनं लात मारली आणि दूध काय कॅटलीमध्ये राहिलं नाही. <laughs> हो मामाश्री, आता रामपाऱ्यात मामाश्री उठले अंधार अंधारमध्ये, म्हणजे अंधारच होता आणि अंधारात उठले, चारा पाणी केलं बैलाला, आता तेव्हा दूध काढलं आणि आता मामाश्री घरी जातात आणि घरून परत शेताकडे येतात. म्हणजे दिवसभर मामाश्रीनं असंच करायचं. म्हणजे मामाश्रीनं म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना दिवसभर मरमर करायची असंच आहे. सकाळी सकाळी असं वातावरण तुम्हाला पाहायला भेटते का? बघा कोंबडी कशा प्रकारे आली बाहेर ते बघा. मामाश्रीने काय केलं पहा, कोंबड्याला ज्वारी टाकलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे कोंबडे खात आहेत. कोंबडे एकदम असे जास्त होते, पण आपल्या रानमांजरा राहतात, ऊस जवळ आहे म्हणून रानमांजरानं बरेचसे कोंबडे नेलेले आहेत.